मला जेवायला काय केलंय?
अंड्याची भाजी.
मला नाही आवडत अंड्याची भाजी.
मग आता
बिर्याणी आणली आणि खायली तू.
बिर्याणी कुठं आहे?
ती
अरे भात आहे,
हे भात दिसतंय, हे भात आहे,
भात आहे भात, आणि हे वांग आहे.
भात नाही बिर्याणी आहे. हे वांग असतंय, हे चिकन आहे.
हा मग काय? हा कळाली बाबा दाद्याला बी. अरे या अंड्याची भाजी काय धड झाली नाही म्हणून बिर्याणी आणली मी.
मस्त तू बिर्याणी खायली आणि मला अंड्याची भाजी द्यायली.
मग तू पण खा बिर्याणी. कशी लागाली बघ बरं खाऊन. तर नमस्कार बहिणींनो भावांनो, अंड्याची भाजी बनवली होती हे बघा, पण ती चांगली झाली नाही ना, म्हणून मी बिर्याणी मागवली एकटीसाठी फक्त. हे सगळे जेवून बसले होते, दादूच राहिलाय. मग आता दादू मला बघा कसं बोलतोय, तू बिर्याणी खायला लागली. त्याला म्हटलं खा तू बी बिर्याणी. हे बघा ही बिर्याणी कशी छान आहे आता मस्त. तर चला हे बघा बिर्याणी कसं चांगलं चांगलं मटण दिलंय एकदम एक एक एवढ्याला. हे बघा हे चिकन, चिकनचं पीस, हे अजून एक. हा कशी झनझन बिर्याणी आता मस्त दाबून खाते.
पीस आहे ते,
कोण आलं बाई आता?
पीस आहे ते.
मी आले
आणि कायला आलीस तू आता?
जेवायला.
का बरं?
काम जेव नको काय?
दे मला जेवण.
मला आणले चोपडन ते.
नाही नाही मला दे.
काय आमच्या दोघांपैकी कोणीच chicken biryani खात नाही. आता मी एकटीच खाणार आहे, असं दाबून खाणार आहे मस्त.
मला भात टाक. हा दा
लय छान बिर्याणी. हे बघा ही बिर्याणी, हे चिकन याच्यात आहे. आता मी हे सगळं टाकणार आहे ताटात आणि मस्त दाबून हाणणार आहे आता.
भात टाक आधी. अरे काम आहे आम्हाला डाळ भात दिलाय असा पाच डर.
चला तर
या अंड्याची भाजी केली तिला बी चव नाही. आणि स्वतः मस्त बिर्याणी आणून लॅम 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 करून खायली.
म्हणजे खाय ना, मग तू बी खाय ना तर.
आम्ही ते खात नाहीत ना. हा.
हं?
मग आता मी काय करू, हे दोघं बी खात नाहीत. अंड्याची भाजी केली, आता डाळ पण आहे भात पण आहे, खात्यात तरी काय काय होतं.
तिथं माझ्या पसंतीचे खाऊ होता ना, असंच वाला तिथं
कुठं कुठं तिथं कुठं
तिथं रामनगरला भेटते
असं खाऊ?
असं ते दाल भात तिथं असे असते, ते का नाही आणलं?
हा ते या टायमाला नसतंय, सकाळी असतंय ते. तर तुमचे सर्वांचे जेवण झाले का? या जेवायला आता आमचं चालू आहे. अकरा वाजलेत आज.